नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर शहरात जय श्रीरामाचा गजरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. सकाळी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सव व महाआरती डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित व माजी महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, माजी नगरसेवक अजय पाटील, माजी नगराध्यक्ष हेमलता पाटील, उत्सव समितीच्या अध्यक्षा नितुबेन शर्मा, उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील, मनोज अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीरामाचा जय जयकार करत श्रीराम मंदिरात भाविकांनी एकच गर्दी केली होती. तदनंतर संध्याकाळी पाच वाजता श्रीराम मंदिरापासून भव्य श्रीरामाची शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत लहान गोपाल मंडळी यांनी श्रीरामाच्या वेशभूषेत साकारली होती. एकूण एकशे ऐंशी बालगोपाळ मंडळी यांनी श्रीरामाचा वेशभूषा केली होती. त्यानंतर देवमोगरा मातेची मूर्ती ट्रॅक्टर ट्रॉलीवरून ठेवून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच श्रीराम, सीता, हनुमानाचा सजीव देखावा तयार करण्यात आला होता. तसेच शोभायात्रेत आदिवासी नृत्य, गुजरात राज्यातील सोनगड येथील मुलींनी मैदानी खेळ, लाठी, तलवारबाजी, दांडपट्टा नृत्य सादर करून नागरिकांसाठी मुख्य आकर्षक होते. तसेच आदिवासी रूढी परंपरा, सांस्कृतिक देखावा, तसेच आदिवासी टिपरी नृत्य, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सजीव देखावा भव्य शोभायात्रेत ठेवण्यात आला होता. युवक व युवती यांनी ढोल ताशाच्या गजरात जय श्रीरामाचा गजरात नाचण्याचा आनंद घेतला. या शोभायात्रेचे श्रीफळ फोडून उद्घाटन डोकोरे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांनी केले. तदनंतर त्यांनी शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला. शोभायात्रेत माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावेसह माजी नगरसेवक, श्रीराम जन्मोत्सव जन्म समितीच्या पदाधिकारी यांनी देखील शोभायात्रेत नाचण्याचा आनंद घेतला. शोभायात्रा श्रीराम मंदिरापासून निघाली. सरदार चौक, लाईट बाजार, शिवाजी रोड फिरत श्रीराम मंदिराजवळ शोभायात्रेची सांगता करण्यात आली. शहरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच संध्याकाळी साडेसात वाजता श्रीराम मंदिराजवळ महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्रीराम मंदिरासमोर श्री सुंदरकांड पाठ भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचे अध्यक्षा नीतू शर्मा, उपाध्यक्ष रामकृष्ण पाटील, संजय गावित, मनोज अग्रवाल, अनिल वळवी, अजय अग्रवाल, राजू गावित, ललित चौधरी, शंकर दर्जी, अजय परदेशी, जितेंद्र ऐरे, कमलेश छत्रीवाला, राजू अग्रवाल, गोविंद मोरे, दर्शन दीपक पाटील, किरण टिबे, संदीप पाटीलसह सर्व श्रीराम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. या शोभायात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल सोनवणे, जितेंद्र महाजन यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.